बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
संतोष पवार म्हटलं की तुम्हाला आठवलं असेल यदा कदाचित हे नाटक. त्या नाटकापासून आताच्या दिवसा तू रात्री मी, भैया हातपाय पसरी, घालीन लोटांगण, तुम्हीच माझे बाजीराव अशा जवळजवळ अडतीस ते एकोणचाळीस नाटकावर आपण मनापासून प्रेम केलं. पुन्हा पुन्हा येऊन नाटक पाहिलं. तुमच्यामुळेच, केवळ तुमच्यामुळेच मी या इंडस्ट्रीत टिकून राहिलो, व्यावसायिक इंडस्ट्रीत कुठलाही कोणी गॉडफादर नसताना. पण नाही, माझ्या मागे आशीर्वाद आहेत माझ्या पप्पांचे, पांडुरंग नारायण पवार. <laughs> म्हणजे पु ल देशपांडेंनी म्हटलं होतं की कोकणातला माणूस म्हटलं की तो काटेरी फणसासारखा असतो, आतून रसाळ गऱ्यासारखा असतो. तसेच माझे पप्पा आहेत. पोलीसमध्ये पंढरपूरच्या पांडुरंगासारखेच, नावाप्रमाणेच पांडुरंग, अगदी काळे चवळे, थोडेसे ओबडधोबड, पण आतून प्रचंड दुसऱ्यावर प्रेम करणारे आणि एकदा मन बसलं की त्यासाठी वाटेल ते करणारे. अगदी फिल्मी स्टोरी, अमिताभ बच्चन जसा सर्वस्व सोडून, म्हणजे सर्व आपल्या शिक्षणाचा त्याग करून, घरदार सोडून आपल्या भावंडांसाठी मुंबईत येतो, स्ट्रगल करतो, तसंच त्यांचं लाईफ आहे.
अठ्ठावन्न मी फायनल झाल्याच्यानंतर पुढे काय गावी शाळा वगैरे पुढं नव्हती आमच्याकडं, म्हणजे खेडेगाव होता, पण सुधारणा नव्हती गावात, त्यामुळे आणि घरी आर्थिक परिस्थिती एवढी आमची नव्हती, म्हणून मी बॉम्बेला आलो. इकडं आल्याच्यानंतर मी आमचे चुल चुलत चुलते होते ते वसईला, तिथं मी एक फॅक्टरीमध्ये कामाला राहिले एक वर्षभर. नंतर एकोणीसशे साठमध्ये पोलीस भरती होती, त्यावेळेस मी नायगावला येऊन साठ दहा साठ साली मी पोलीसमध्ये भरती आलो.
आणि ते पोलीस लाईनमध्ये असल्यामुळे थोडंसं बहिणीवर मी थोडं रिस्ट्रिक्ट, बहिणींना रिस्ट्रिक्ट करायला बघायचो की पॅन्ट घालायची नाही, स्कर्ट घालायचं नाही, कारण थोडंसं वातावरण तेवढं काही म्हणजे पुरोगामी तसं नव्हतं. पण माझ्या पप्पांनी बहिणींना प्रचंड सपोर्ट केला. वेळी मला ते ओरडायचे, पण बहिणींना मात्र सपोर्ट केला. त्यांना कधीही कुठल्या कुठे जा जाण्यापासून वंचित केलं नाही, काही करण्यापासून वंचित केलं नाही, हे करू नको ते करू नको, तू मुलगी आहेस असं त्यांनी कधी केलं नाही.
जे मी नोकरीला असल्याकारणाने चोवीस चोवीस घंटे नोकरी, मला काय पाहायला वेळ मिळत नव्हते. तर माझी मिसेसच सर्व करायची. केव्हा तरी मग आमचा यांचा संवाद व्हायचा किंवा ती सांगायची बा हा मग शाळेत गेला नाही किंवा शाळेत गेला, इथपर्यंत असायचे. आणि त्यांच्यावर लक्ष कडक आमचं असायचं. म्हणजे बाहेर कुठं फिरणं, माझी लहान मुलं बी माझी त्या चाळीत मला घाबरत होती सर्व, मोठीपासनं सर्व बायका मुळापासनं.
पण त्यांचा दरारा एवढा होता ना की पूर्ण पोलीस कॉलनीची मुलं त्यांना घाबरायचे. मला त्या वयात मला वाटायचं की पोलीस कॉलनीच्या किंवा पोलीस लाईनच्या नाक्यावर उभा राहून जरा टाईमपास करा, टवाळकी करावी, ते वय पण तसं असायचं. पण यांची यायची वेळ झाली की आम्ही तिकडून पटकन सटकायचो, की मीच नाही की सर्व मुलं सटकायचे. संतोष तुझे पप्पा आले की सगळे सगळ्यांची पळापळ व्हायची अक्षरशः. तसंच चौथीला असताना त्याच ह्या आजारपणामुळे थोडंसं माझं अभ्यासाकडे दुर्लक्ष झाले, मला काहीतरी मार्क्स कमी पडले. तो किस्सा आठवतो बाबा तुम्हाला?
हो, ते खोडून मार्क वाढवले होते.
<laughs> म्हणजे बरीच मुलं अशा चुका करतात.
हां, खोडून ते मार्क वाढवून घेतले होते त्यांनी आणि मला आणून प्रगतीपत्र दाखवला. नंतर आम्हाला ते माहिती पडलं
असा मारला होता तेव्हा, <laughs> खूप मारला होता तेव्हा.
तेवढाच.
पण पण एक बरं झालं तेव्हा माझ्या तेव्हा मला वाटलं की माझ्या दुर्दैवाने हे पोलीसमध्ये आहेत म्हणून यांना कळलं सगळी खोडाखोड वगैरे. पण असं आता असं वाटतं की ते माझं सुदैव होतं की पोलीसमध्ये आहेत, त्यामुळे प्रत्येक गोष्टीची कुठे गेला होता काय गेला होता अगदी पोलिसच चौकशी होते. त्या त्यामुळे कदाचित असं एक थोडंसं झालं की मी जास्त बोलत नाही, पण जे काही बोलायचं ते खरं बोलायची ही सवय लागली घरी.
त्याला मग लहानपणापासून नाटकाचा नाद होता. युनियन हायस्कूलमध्ये असते म्हणजे पाचवीला ना, पाचवीला त्यांनी एक नाटक केलं होतं पंपो शेठ.
हां, पंपू शेठ, पंपू शेठ नावाचा,
त्यावेळेस आमचे हे मोहन वाघ यांच्यातर्फे यांना बक्षीस मिळालं होतं. त्याच्यावर गावी जायचं शाळेत सुट्टी असल्याच्यानंतर आमच्याकडे भारुडी भजन असतो. त्या भारुडी भजनामध्ये न माहिती असताना काम करायचा व्यवस्थित, आणि पुरं आत्तापर्यंत त्यांची नाव गावा गावी लोक काढतात. दुसऱ्या गावी पण गेला होता भारुडी भजन घेऊन. त्यावेळेस आमच्या भारुडी भजनमध्ये लो म्हणजे एक याचं नाटकासारखंच आहे ते.
म्हणजे जवळ मिनी तमाशासारखं असतं ते, त्याला नमन खेळे म्हणतात.
हां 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 पण यांनी कधी केलं नव्हतं, पण बघून एक दिवस बघून त्यांनी कामं केली त्यात, आणि त्या पोरं बी सोडायला मागत नव्हती त्याला.
हां,
प्रत्येक नाटक मी बघतो, यदा कदाची, दिवसा तू रात्री मी, आता तूच माझे बाजीराव, जाणून बुजून
म्हणजे जाणून बुजून तर बर बरेचसे माझ्या आमच्या लाईफमधलेच होते, <laughs> बरेचसे डायलॉग आमच्या लाईफमधले होते.
बरं चांगला जाणून बुजून नाटक चांगला केला त्यांनी आणि त्याला आवड मी मिळाले, मट्टाचे दोन्ही आवड मिळाले त्याला.
बरं,
माझा एक विचार होता की माझ्या पाठीमागे पोलीसमध्ये भरती व्हावा.
फॉर्म पण भरला होता त्यांनी, आणि फुल फिल्मी सिच्युएशन होती. म्हणजे ज्या दिवशी माझ्या व्यावसायिक नाटकाचा पहिला प्रयोग त्या दिवशी पोलीस भरती होती. पण काय करायचं काय करायचा विचार होता, पण मी गेलो नाटकाकडे. तर जवळजवळ दोन तीन महिने बोलत नव्हते माझ्याशी. तो फॉर्म त्याचा त्यांनी जपून ठेवला होता. <laughs> त्यांना असं वाटतं की मी शांत आहे शांत आहे, पण त्यांच्या मागूनच सगळ्या गोष्टी केलेल्या, मारामारी म्हणा, दंगामस्ती म्हणा. कॉलेजला होतो मला वाटतं भारत कॉलेजमध्ये, तेव्हा असंच काहीतरी मारामारी झाली आणि पोली पोल कॉलेजमधून पोलीस स्टेशनला फोन गेला, पोलिसांची व्हॅन आली, आमची पळापळ झाली, आम्ही पळालो सगळे. आणि संध्याकाळी मला कळलं त्या व्हॅनमध्ये पोलीस पप्पा पण होते. म्हटलं तेव्हा जर मी सापडलो असतो <laughs> तर कॉलेज पण बंद झालं असतं, घरातून बाहेर पडणं पण बंद झालं असतं.
आम्ही याला राहत होतो वरली चौपाटीला राहायला होतो पोलीसमध्ये त्यावेळेस.
हां,
आणि माझा धाकटा भाऊ आला होता, म्हणजे ह्याच्यासारखंच लहान, हा आणि तो चौपाटीला गेले फिरायला, यांनी टॅक्सीवाल्याने याला उडवला तीन तीन वेळा.
सी पी एसला, वर्ल्ड सी पी एसला
पण ह्या दोघांनी मला काय घरी येऊन सांगितलं नाही.
डेअरिंगच नव्हती सांगायची.
त्यावेळेस मी व्ही पी रोड पोलीस स्टेशनला होतो आणि डॉक्टरकडे आपलं औषध घेऊन यायचं हे जाऊन. अखेरीला त्याच्या मणक्यात पाणी आला. आता एक पटेल म्हणून डॉक्टर होता आमचा, त्या पटेलने सांगितलं आत्ताच्या ताबडतोब तुम्ही याला घेऊन जा कुठं आपल्या वाड्यामध्ये.
हॉस्पिटलला वाडियामध्ये.
तर बायकोनं मिसेसनी आणि बाजूचा आमचा एक सूर्य माझा मित्र होता त्याने घेऊन वाड्याला गेले आणि मला फोन केला पोलीस स्टेशनला. मी तिथून ताबडतोब आलो आणि त्याला तिथं ॲडमिट, तोपर्यंत त्याच्या पाठीतला पाणी वगैरे काढला होता आणि ॲडमिट होता सात दिवस.
पण तेव्हा सलाईन लावायची, सलाईनमधून औषध भरायचं, इतकं इतका त्रास व्हायचा.
हो
मी बोंबाबोंब करून सगळं हॉस्पिटल डोक्यावर घ्यायचो. पण नंतर ते सगळं बंद झालं, कारण डॉक्टरांना तोपर्यंत कळलं होतं, ते ह्यांना बोलून घ्यायचं आणि त्यावेळी सलाईन भरायचे. त्यावेळी मग गप्प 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 करायचो, सगळं सहन करायचो.
आणि
एकदा असा किस्सा घडला की नाटकाचा तालीम होती, नाटक जवळ आलं होतं, गोष्ट तुझी माझी, आणि मी प्रचंड तापाने फणफणलो होतो. मला टायफॉईड आणि मलेरिया दोन्ही झालं होतं. पण मी रिहर्सलला बसलो होतो, पूर्ण उघडावून मला थंड पाण्याने पुसून काढतो आणि मी रिहर्सल करत होतो. सरोज, तर तुला एवढा स्टॅमिना कुठून होतो, तुला असं पडून राहावं असं वाटत नाही का? म्हटलं नाही वाटत मला, ते कधीच ते संस्कारच झाले नाही की ग बरं नाही, गरम गपचूप पडून राहा, मग थंड, बाबा तुला बरं वाटतंय का, असं नाही काय रे औषध घेतलं का, हे गेलं का, ते झालं का, चल वाट, असं सगळं असायचं. कसं आहे यांचं प्रचंड जुन्या वस्तूवर प्रचंड प्रेम, म्हणजे अगदी जुना शर्ट जरी असेल तरी ते टाकणार नाही. माझ्या जन्मापासूनचे शर्ट्स अजून त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे नवीन घर घेताना प्रचंड तापले होते, वैतागले होते माझ्यावर, काय घर काय घर हे आहे ना घर आपलं, असं तसं वगैरे. बरं कसं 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 त्यांना गोड बोलून काही न बोलून मी घर घेतलं. त्याच्यानंतर फर्निचर, तर ते जुने फर्निचर घेऊन या म्हणून सांगत होते, ते परत परत सहा महिने जवळ माझ्याशी बोलत नव्हते. <laughs> पण म्हणजे सांगायचं हेतू काय की वरून कणखर असले तरी आतून त्यांची जी भावना होती की जुन्या वस्तू त्यांचं प्रचंड प्रेम, कुठली वस्तू टाकायला मागणार नाहीत ते. असं व्हायचं कित्येक वेळा की मी रात्री अपरात्री बाहेर थांबायचो आणि सकाळी पहाटे घरी यायचो आणि त्याचवेळी नेमकी यांची कामावर जायची वेळ व्हायची. मला कळलं ते जिने तर मी पटकन जिन्याखाली लपवतो, मग गेले की मग मी घरी जायचो. किंवा कित्येक वेळा दरवाजा ठोकला की नेमकं हेच दरवाजे उघडायचे आणि <laughs> मग घरी आलं की आलात का, आला कशाला यायचं घरी, आताच जा ना डायरेक्ट आंघोळ करून वगैरे, असं काहीतरी म्हणायचे. मी आपल्याकडे गपचूप गपचूप ते पडायचं, त्यांची आंघोळ झाली की मग आम्ही उठायचं. किंवा मग ह्यांना जर कम कधी ऑफिसला लवकर कामावर लवकर जायचं असेल तर तोपर्यंत जरी मला लवकर जायचं असेल तरी गपचूप पडून राहायचं. पण हे गेले की मग उठायचं, मग भले आपल्याला उशीर झाला तरी चालेल. पण ऑफिसच्या कामाच्या बाबतीत मात्र प्रचंड त्यांनी कधी हयगय केली नाही. मग त्यांनी घरदार बघितलं नाही, जेवणाची वेळ बघितली नाही. कारण एकदा तर मला वाटतं दंगल झाली होती नाईंटी थ्रीची, त्या जवळजवळ पंधरा दिवसांनी ते घरी आले होते. तेव्हा फोनचीही सोय नव्हती की कुठे आहेत काय आहेत आम्हाला काहीही माहीत नव्हतं. बरं आम्ही जर फोन केला पोलीस स्टेशनला तर हे वैतागायचे, कशाला फोन केला होता, कुठे आहे का मी, कुठे जातोय का, मरतोय का मी वगैरे, असं काहीतरी ते उत्तर द्यायचे. त्यामुळे फोन करण्याची डेअरिंग नव्हती. एकदा काहीतरी कुठे अटॅक आला होता तुम्हाला तो ह्याला नळ बाजारात,
हां, नाही माझा ए नाईंटी फायला
हां
घरी येतो नाय ड्युटी करून, नाईट ड्युटी करून.
तरी हे पण घेतलं होतं, सामान पण घेतलं होतं.
आणि हां आणि सामान घेतो. आमची दोन नंबर मुली ही झाली होती, बाळंत झाली होती आणि तिच्या ह्याच्यासाठी सामान घेऊन येत होतो. येता येता मला भायखळ्याला अटॅक आला. तर मग मला काय अटॅक समजत नाही, फक्त मी तेव्हा ताकद होती आपल्या हे असं करायला आणि सारा घाम सुटायचा, हे करायचा. मुलुंडला आलो. मुलुंडला आल्यानंतर एक रिक्षात बसून आलो. आल्याच्यानंतर हा आंघोळ घरी होता. लगेच त्या पोरा मुलांनी डॉक्टर घेऊन आले. डॉक्टर म्हणला लगेच तुम्ही अश्विनीला घेऊन जा, अश्विनी हॉस्पिटलला. तसंच उघडा मला हॉस्पिटल हॉस्पिटलला घेऊन गेले. त्या हॉस्पिटल त्यांनी एक इंजेक्शन दिला आणि त्यानंतर हा मागे मागून आला.
हो, म्हणजे
पण त्यांनी प्रत्यक्ष पाच सात दिवस माझ्यासाठी लय सेवा केली.
मला अजून आठवतं आहे, डॉक्टरने मला एकट्याला आतमध्ये बोलवलं आणि मला म्हणाले की ज- कोण कोण आहे जवळ राहतं, जवळचे कोण कोण आहेत? म्हटलं हां बहिणी वगैरे जवळ राहतात, सगळ्यांना बोलून घ्या. मी अक्षरशः पायाखालची जमीन सरकते या शब्दाचा अर्थ त्या दिवशी मला कळला. क्षणभर मला कळेच ना काय करू ते. आणि तो म्हणाले एक औषध घ्या, एक इंजेक्शन आणावं लागेल, ते इंजेक्शन दिल्याने यांचं रक्त जे साकळत आहे तर ते रक्त पातळ होत जाईल, तर त्यांना थोडंफार रिलीफ वाटेल. म्हटलं कितीला मिळेल? ते म्हणाले बारा हजार. आणि मग फसकन डोळ्यासमोर असे बारा हजार साठलेले दिसून आले. म्हणजे मी तेव्हाच एक हजाराचे दोन हजार काहीतरी छोटी छोटी कामं करतो, त्याचे असे जवळ बारा तेरा हजार रुपये साठले होते, ते असे पटकन दिसले मला. पण ते होते बँकेत. आणि ह्यांनी सगळं म्हणजे भावा बहिणीचं करेपर्यंत ह्यांनी आयुष्यात कधी बँकेत अकाउंट काढलं नव्हतं. ते डायरेक्ट अकाउंट काढलं रिटायर्ड झाल्यानंतर, पैसेही नव्हते. पण एक खरं आहे की यांची पुण्य आहे, कारण कधीही कोणाला दुखवलं नाही, कधी कोणाला उलटून बोललं नाहीत. मी किती रागीट असले दारात असलं तरी ती पुण्याई कामी आली की त्या मेडिकलवाल्याने कसलीही ओळख न देता तो म्हणाला इंजेक्शन घेऊन जा, पैसे नंतर आणून दे म्हणून. यांच्यामुळे मी या इंडस्ट्रीत आलो, खरंच सांगतो. कारण जेव्हा मी नाटकं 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 करत होतो, इन्कम तर काही नव्हतं, तेव्हा खूप रागवायचे, काही कमाई नाही, काही दीडकीची वगैरे असे त्याचे टिपिकल डायलॉग ते म्हणायचे रागाच्या भरात, प्रत्येक वडील म्हणतात तसे. आणि एकदम मी रागाच्या भरात त्यांना बोललो होतो, काय मला काहीच तुम्ही करून देत नाही. तेव्हा ते एकदाच म्हणाले ठीक आहे, आता ह्याच्यापुढे तुला काय पाहिजे ते कर. त्यानंतर त्यांनी कधी मला अडवलं नाही. तेव्हा मला म्हणायचे आता तू तुला माझा राग येत असेल, पण जेव्हा तू बाप होशील तेव्हा तुला कळेल. पण मला त्या सगळ्या गोष्टी आत्ता कळतात जेव्हा बाप झालो तेव्हा. <laughs> आणि आताही म्हणजे त्यांची जर रात्रपाळी असेल तर दुपारी थोडा वेळ ते घरी झोपायला यायचे आणि त्यावेळेस जर आम्ही काही गडबड केली तर आमची खैर नसायची. पण आता माझी मुलगी जेव्हा त्यांच्या छातीवर बसून पोटावर बसून खेळते तेव्हा मी त्यांना विचारतो, आता बोला ना, तुमच्यात हिंमत असेल दम असेल तर बोला. <laughs> तेव्हा मात्र ते सगळं सहन करून घेतात गप्प. तेव्हा ती गोष्ट आवडते बिरबलाची की सगळ्यात श्रेष्ठ कोण तर लहान मूल, म्हणजे अकबराची दाढी वगैरे ओढली होती, ती गोष्ट या यावेळी पटते. पप्पा मी जास्त आवडतो की शलाका?
त्या तसं म्हटलं की दोन्ही मला जास्त प्रिय आहेत, त्यात फरक नाही मला.
<laughs> नाही, खरी गोष्ट आहे ती. नाही, कारण क कधी मी तिला ओरडलो शलाकाला, कधी आमची बाचाबाची झाली तरी ते मला लेक्चर देतील, मला ओरडतील, त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, कशाला तिच्यावर ओरडतोस, कशाला तिला रागवतोस, ती तिचं घर सोडून आली, तिने तू जर तिच्यावर रागवलं तर तिने कोणाकडे बघायचं वगैरे वगैरे असं लेक्चर देत असतात. म्हणजे कधी बक्षिसं मिळाली तर पप्पा कधी म्हणजे तोंडावर कौतुक नाही केलं, मागे सगळ्यांना सांगायचे की ह्याला बक्षीस मिळालं, ते बक्षीस मिळालं, पण मीही कधी बक्षीसासाठी काम केलं नाही. याचं एक सुंदर उदाहरण म्हणजे जेव्हा माझी तीन चार नाटकं पाहून सचिनजी पिळगावकर यांनी मला चित्रपटाचे संवाद लिहिण्यासाठी बोलवलं, नवरा माझा नवसाचा, तेव्हा त्यांना मी पहिले विचारलं की सर तुम्हाला बक्षिसं पाहिजेत <laughs> की कसं, कारण मी फार अलंकारिक वगैरे लिहित नाही. तर ते म्हणाले नाही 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 मला आपल्याला प्रेक्षकांना खुश करायचं आहे, प्रेक्षक खुश झाले पाहिजेत, बक्षिसाची आपल्याला पर्वा नाही. तर मग तिथे म्हटलं आप मनात म्हटलं की आपलं ट्रेनिंग जुळणार. आणि मग नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचे संवाद लिहिले आणि पुढचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे.
मला हा एकच मुलगा आहे आणि मला सर्वापेक्षा जास्त प्रिय आहे. मला तीन मुली असून माझा हा सर्वस्व हा माझा आहे.
मी आज जो आहे, मी खरंच सांगतो, जो आज आहे तो फक्त माझ्या आईच्या आणि माझ्या पप्पांच्या पुण्याईमुळे.
उन्हात तापविली ती काया, उन्हात तापविली ती काया, दिली आम्हाला शीतल छाया. आशिष वर्षावाने चिंब चिंब केले, असे हे जीवन धन्य धन्य झाले, असे हे जीवन धन्य धन्य झाले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.